काय म्हणायला हो समाज रात्री चाललाय अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी घडल्यात की समाज ताकते नाही एकजूट सरकारचा पुन्हा एकदा गैरसमज मराठ्यांनी काढलाय समाज लेकराच्या बाजूने हे की त्यांच्या बाजूने ते म्हणले होते समाज खूप आनंदी आहे दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं खूप खुश आहे मराठ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की आम्ही आमच्या लेकरांच्याच बाजूने आणि आरक्षणाच्याच बाजूने आणि टिकणाऱ्या आरक्षणाच्याच बाजूने बघूया समाजाच्या समोरच काय होयचं ते होईल पण बैठक आहे महाराष्ट्राला उत्सुकता लागलेल्या माझ्या समाजाच्या हिताचंच बोलणार माझ्या समाजाचं कुठेही खाली मान होईल माझ्या समाजाचं मान उंचवणार नाही असं कोणचं कृत्य नाही करणार माझ्या समाजाच्या लेकरं मोठे हो व्हावेत यासाठीच सगळं पाऊल उचललं जाणार आहे आणि समाजाने सुद्धा लेकरच आता डोळ्यासमोर ठेवले आणि मी तो आयुष्यच अर्पण केलेलं आहे समाजासाठी की समाजासाठीच काम करायचं आणि समाजच मोठा करायचा रात्री तर इथं हाऊसफुल झाल्याच झाले दोन्ही पारखी तिकाळची पण दोनशे अडीच एकरची लॉक झाली इथली बी तीनशे एकरची सगळी लॉक झाली आणि बारा वाजेपर्यंत आणखीनही मराठी येणार आहे बारा एक वाजेपर्यंत मराठी जरी अकराचा टाइम असला तरी बारा वाजेपर्यंत तसे फोनही आले की आम्हाला अलीपर्यंत थांबा आमच्या खूप गाड्या पाठीमाग आहेत आणखी निर्णय योग्य होईल आणि समाजाच्या शेताचा होईल तुमच्या मागणी बद्दल काल देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये बोलले की गुन्हे आम्ही मागे घ्यायची प्रोसेस सुरू केलेली आहे फक्त आचारसंहितेमुळे थोडी अडचण आहे आचारसंहितेच्या अगोदर अगोदर तर नव्हती ना ओके पाटील -कौन्त निर्णय होऊ शकतात की होऊ शकतो नाही तर समाजाला समाजा विचार समाजाच्या समक्ष काय असेल ते समाजाच्या हिताचा निर्णय होणार समाज माझा मालक आहे मी समाजाचा मालक नाही आहे पण मी माझ्या भूमिकेवर ठामे समाजाला आणि समाजाच्या लेकराला आयुष्याचं मिळवून दिल्याशिवाय मी हटत नाही कोणत्या बदनामीला सरकारच्या सामोरं जायची माझी तयारी कोणत्याही जेलला जायची तयारी आणि किती खोटे गुन्हे गृहमंत्री साहेबांनी केले रासरोज रोज सुरू आहेत रोज कालही झालेत परवाही झालेत आणि थांबवले जाते असं म्हणलं जायचं मी माझ्या समाजाच्या बाजूने आणि मरेपर्यंत राहणारे कसे मराठ्यांचे पोरं मोठे होत नाहीत आणि करत नाहीत तेच मी बघणार नाही ती प्रक्रिया लय दिसायची भेट झाली फोन झाला बैठक झाली की ते प्रक्रिया सुरू लगेच मागं घेण्यात येणार आहेत हे रोजच चालू आहे हे आजचं नाही आम्हाला पाठ झालं ते आता ते पाठ झाले आता आचारसंहिता आदर्श आचारसंहितेला आम्ही मानतो जे मान्य न्यायालयाने निर्णय दिले त्यानुसार आता मीसुद्धा बैठका घेतो भाषण करून बैठक घेतले तरी गुन्हे दाखल व्हायला लागले त्यामुळं काय अडचण नाही आहे नंतर म्हणजे आधी तुम्हाला पाच पन्नास हजार गुन्हे दाखल करायचे आहेत का करा आता एक विषय मात्र निघला कारण ते मला पक्की माहिती होती त्याबद्दल त्यांनी गृहमंत्री साहेबांनी स्वतः स्पष्टीकरण दिले की ते माझ्यावरती खात्री लायक माहिती होती आय दर्जाच्या अधिकाऱ्याची की दहा पंधरा गुन्हे दाखल करणार ते आणखीन माझ्यावरती आठ नऊ झालेत आणि तडीपार करणार राज्यातून त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे म्हणून त्या विषयात मी त्यांना आता म्हणणारं नाही की आम्ही तसं काही करणार नाही आहेत म्हणी किंवा तसे काही त्यांचे गुन्हे नाही आहेत त्यांनी स्पष्टीकरण दिल्यामुळं मी बळच आरोप करायचं म्हणून करत नसतो कधीच आणि आत्तापर्यंत केलेलाही नाही गुन्हे मागे घ्यायचे होते तर खूप वेळ होता कारण हा समाज बलाढ्य आहे या राज्यात खूप मोठा समुदाय आहे मराठा समाजाचा तुम्ही ही नाराजी अंगावर घ्यायलाच नको होती आणखीनं वेळ गेलेली नाही आहे त्यांच्या हातात आणखीनही वेळ गेलेली नाही म्हणतो नाही ते काय आता त्यांचा निर्णय त्यांना माहीत आमचा आम्हाला माहित आहे आता होईल आता जे समाजासमोर काय व्हायचं ते होईल पण मी माझ्या भूमिकेवर थांबायचे था। कारण राजकारण माझा मार्ग नाही पण मला समाजाला सुद्धा चार गोष्टी बोलणं चर्चा करणं गरजेचं मी समाज आणि जनसर्व याच्याशी मी नातं तुटू देणार नाही आणि मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मात्र थांबत नाही काही झालं तरी पण आता समाज आलाय समाजासमोर चर्चेत काहीही होऊ शकतो निवडणुका तोंडावर असताना अशी बैठक घेतल्याच्या डोकेदुखी वाढू शकते आणि येणाऱ्या दिवसांमध्ये याचा काही परिणाम होऊ शकतो म्हणजे आमच्या टायमाला डोकं दुखत नाही आमचं काय आलं की त्यांचं डोकं दुखत नाही थोड माग तुम्हाला आता भीती आहे <laughs> <laughs> ना एक्स वाय झेड्यांच्या मताच्या मराठ्यांच्या मताची भीती कधी आहे व्हायचं नाही का त्यांच्या मताला एवढा मोठा समुदाय असून आणि मराठ्यांनी किती दिवस आता पांढरे कपडे घालून या खंडार घालून काळे <laughs> चलो धन्यवाद भाऊ राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारना माझ्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका